कर्तृत्वशील सेवावृत्ती वैशाली महाडिक महाराष्ट्र भूषण जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित. आजकाल सामाजिक क्षेत्रात प्रामाणिक व निष्ठेने काम करणाऱ्यांची संख्या तशी दुर्मिळच. मनात आणले तर आपण व्यक्तिगतरित्या कितीतरी मोठे काम करू शकतो, पण सगळेच तसं करत नाहीत. मात्र सध्याच्या धावपळीच्या जीवनातही काही माणसं अशी आहेत की जी सामाजिक क्षेत्रात प्रचंड स्वतःला झोकून देत आहेत. हजारो महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवलंच, शिवाय अत्याचारग्रस्त महिलांना न्याय देऊन त्यांच्या जीवनात नवसंजीवनी आणली. त्यांच्या आजपर्यंतच्या गौरवशाली कार्याचा नुकताच महासन्मान करण्यात आला. शिवराज्य ग्रुप महाराष्ट्र यांच्या वतीने महाराष्ट्र भूषण जीवनगौरव पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं. सक्षम नेतृत्व गुण आणि कर्तृत्वशील सेवावृत्ती असलेल्या कोल्हापूरमधील वैशाली उदय महाडिक यांच्या जीवनावर टाकलेला SPEED NEWS 24 चॅनलने हा स्पेशल रिपोर्ट. सकारात्मक विचारसरणी, दूरदृष्टी, कर्तव्यदक्ष आणि सामाजिक बांधिलकी जपणारे आणि समाजाला आपण काहीतरी देणं लागतो हा विचार सतत मनात ठेवून निराधार गरजू महिलांसाठी त्यांच्या भावनांचा विचार करून त्यांना त्यांच्या यशापर्यंत, ध्येयापर्यंत पोहोचविण्यासाठी प्रेरणा देण्याचे काम करणारे एक धाडसी व्यक्तिमत्व म्हणजे वैशाली उदय महाडिक होय. महिलांसाठी अनेक वेगवेगळ्या कल्याणकारी योजना राबवून त्यांना स्वावलंबी बनविण्याचा प्रयत्न म्हणजे स्त्री घटकासाठी समाजात अंधश्रद्धा, हुंड्यासाठी वाईट प्रथा मोडीत काढून आपला विचार गावागावात पोहोचवून समाज प्रबोधनाचे पवित्र काम वैशालीताई करीत आहेत. समाजातील अंध, अपंग मुलामुलींना मदत करणे तसेच पीडित महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी अनेक आंदोलने केली. हे सर्व कार्य त्या समर्थपणे पेलत आहेत. समाजकार्य करण्याच्या दृष्टीने आईच्या नावे आनंदीबाई महिला बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून अनेकांना न्याय मिळवून देण्यात त्या यशस्वी झाल्या आहेत. गेली 20 वर्ष हे कामसुद्धा त्या प्रामाणिकपणे आणि निस्वार्थीपणे पार पाडत आहेत. आज अखेर 5,500 महिला बचत गटांना स्वावलंबी बनवून त्यांचे आधारस्तंभ त्या बनल्या आहेत. याचा सर्वांना अभिमान वाटतो. वैशाली ताईंचा स्वभाव लहानपणापासूनच जिद्दी होता. शालेय जीवनात त्यांनी अनेक पारितोषिक मिळवली आहेत. त्या उत्कृष्ट खेळाडू आहेत. महिला स्वावलंबनासाठी बचत गटांच्या माध्यमातून संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात आपल्या संस्थेचे जाळे विणले. दरिद्री कुटुंबातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनविण्यामध्ये त्या यशस्वी झाल्या. जवळपास 40,000 महिलांना संस्थेच्या माध्यमातून व नाबार्ड फायनान्सच्या सहकार्यातून 19 कोटी 98 लाख रुपयांचा कर्ज पुरवठा केला आहे.
या कर्जाच्या माध्यमातून महिलांनी वेगवेगळे व्यवसाय सुरू केले आहेत. बचत गटातील महिलांसाठी आनंदीबाई नावाचे व्यासपीठ तयार झाले असून आनंदीबाईंच्या नावाने करवीर तालुक्यातील भुयेवाडी येथे बाजारपेठ सुरू केली आहे. संस्थेच्या आनंदीबाई महिला स्वयंरोजगार, आनंदीबाई महिला फेडरेशन, आनंदीबाई महिला ॲग्रो प्रोड्युसर कंपनी आदीमार्फत महिलांना उद्योग व स्वयंरोजगार दिला जातो. वैशालीताईंनी अंबू आणि नकोशी ही मुलींची नावे बदलून देण्यासाठी प्रयत्न केले. त्यामध्ये त्यांना यशही आले. कोविड काळातही महिलांच्या हाताला काम देऊन त्यांनी आर्थिक स्वावलंबन तडीस नेले. महिला बचत गट, महिलांचे आरोग्य, महिलांच्या विषयी असणारे कायदे, मार्गदर्शन शिबिर, महिला सक्षमीकरण, सखी वन स्टॉप सेंटर अशा वेगवेगळ्या माध्यमातून त्या महिलांसाठी अहोरात्र काम करीत असतात. त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल त्यांना आत्तापर्यंत जिल्हा आणि राज्यस्तरावरील डझनभर पुरस्कार मिळाले आहेत. वैशालीताईंना पती उदय, मुलगी अनुष्का राजे यांची भक्कम साथ आहे. घरच्यांची साथ आणि प्रेम या जोरावर त्या आजही अहोरात्र समाजातील महिलांना सक्षम करण्यासाठी धडपडत आहेत. दिनांक 8 मार्च 2024 रोजी कोल्हापूरमध्ये हजारो जनसमुदायाच्या साक्षीने त्यांना शिवराज्य ग्रुप महाराष्ट्र यांच्या वतीने महाराष्ट्र भूषण जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. गरिबी नष्ट करून आर्थिकदृष्ट्या सक्षम करीत हजारो महिलांच्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण करणाऱ्या वैशाली महाडिक या आज महिलांच्या देवदूत आहेत. आई ताई हे नातं त्यांनी महिलांच्या मनामध्ये कोरलं आहे. अशा या परमेश्वर रूपी वैशाली महाडिक ताई यांना SPEED NEWS 24 चॅनलचा सलाम.